तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, आज आहे संडे आणि आज संडे स्पेशल व्लॉग आहे. तर हा व्लॉग नक्कीच उद्या येईल. तर बघा, आज सकाळ सकाळ जो आहे तर तो झालेला आहे पाऊस चालू. तर 2-3 दिवस झाले आमच्याकडे जो आहे तर तो कंटिन्यू पाऊस पडतोय. तर त्यामुळे कळतंय सुद्धा की नाही का पावसाळा चालू झालाय असं. नाहीतर नॉर्मली कसं 2-3 दिवस आता कसं जून वगैरे संपून गेला, जुलै पण चालू झाला होता तरी पाऊस वगैरे काही नव्हता, खूप कमी प्रमाणात होता. तर तुमच्याकडे पण आहे की नाही तर ते नक्की सांगा कमेंट्स करून. तर बघा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा family'vlog बघायला तुम्हाला कसा वाटतं ते पण कमेंट्स करून सांगा, किंवा माझा व्हिडिओ कुठून बघताय, कुठपर्यंत पोहोचलाय ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. सो चला तर आजचं जे रुटीन आहे तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे की संडेचं जे रुटीन असतं तर ते माझं कसं असतं किंवा कसं ठरलेलं असतं, किंवा मुलांची खायची प्यायची किंवा उठायची जे टायमिंग आहे तो. तर बऱ्यापैकी आता सगळं जे आहे तर ते मुलांचा चहा नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे आणि मस्तपैकी जो आहे तर तो पाऊस पडत. तर बघा, आता जो आहे तर तो छान असा पाऊस पडत आहे. तर बघा, आता आलेली आहे आमची माऊ आणि ती माऊ सुद्धा हाय करते. हाय कर बा, हाय. तर बघा, नॉर्मली काय झालं, मी गॅलरीत जे आहे तर ते व्हिडिओ शूट करण्यासाठी आले होते आणि ती खात होती हॉलमध्ये. तर मी व्हिडिओवर बोलते किंवा कॅमेऱ्यात बोलते तर तिला सुद्धा बोलायचं असतं, यासाठी मी कॅमेरा जिथे ऑन करेन तर तिथे ती येतेच लगेच की मम्मा व्हिडिओ काढते यासाठी. सो आमच्या गॅलरीतला जो पसारा आहे तर बघा, ह्या आमच्या मॅडम आत्ताच भरून ठेवला होता आणि लगेच जे आहे तर ते पसरायला सुरुवात झालेली आहे. दिवसभर तिचा असाच पसारा असतो. तर बघा, मी तिला झोपवते किती वाजता ते तेव्हा ते किती वेळ झोपते आणि बाकीचे जे रुटीन आहे ते मी कसं मॅनेज करते किंवा कसं करते तर याचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला, आज संडे स्पेशल स्वयंपाकसुद्धा काय करणार आहे. तर बघा, नॉर्मली काय झाले, माझे मिस्टर जे आहेत तर ते गेलेले आहेत गावाला. काहीतरी काम येतच आणि सुट्टीला ते जातातच, शेतीचं काम असतं त्यासाठी. आणि सो त्यासाठी ते गेलेले आहेत गावाला आणि आम्ही आहोत आज तिघं जण. तर आमचं जे रुटीन आहे तर तुम्ही तर बघा, हा जो वेव्ज आहे तर हा वेव्ज आहे माझ्या गॅलरीचा आणि इथे तुम्ही माझ्या गुलाबाला फुलं बघू शकता किती छान जे आहे तर ती फुलं आलेली आहे आणि कळ्या सुद्धा खूप आलेल्या आहेत. तर बघा, ही झाडांची केअर किंवा झाडे वगैरे कशी मॅनेज करते किंवा कशी ठेवते, झाडांसाठी वेळ कधी देते, तर इथे तुम्ही बघू शकता झाडाला खूप साऱ्या ज्या कळ्या आहेत तर त्या आलेल्या आहेत. तर बघा, झाडांची जी ग्रोथ आहे तर ती मी कशा प्रकारे ठेवते किंवा काय त्यांना खतं घालते किंवा कसं ठेवते म्हणून इतक्या साऱ्या कळ्या ज्या आहेत तर त्या झाडाला आलेल्या आहेत. आणि इथे जास्वंदीचं झाड सुद्धा तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे जे आहे तर ते वाढलेलं आहे किंवा फुटलेलं आहे. तर तुम्ही प्रत्येक फांदी जी आहे तर ती बघू शकता कशा प्रकारे जी आहे ती फुटलेली आहे. तर इथे बघा, आणि इथे जी आहे ती आपली व्हाईट कलरची म्हणजे सफेद जी आहे तर ती गोखरण आणि ही तुळशी माता, तर ही तर प्रत्येकाच्या घरी असतेच. आणि इथं जो आहे तर तो आहे मोगरा. तर मोगऱ्याची हुंडी जी आहे तर ती मला खूप छोटी भेटली होती आणि आता जे आहे तर बऱ्यापैकी फुटलेली आहे आणि कळ्या वगैरे पण त्याला बऱ्याचशा ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत.
इथं तुम्ही बघू शकता. आणि हा जो आहे तो आपला चिनी गुलाब, तुम्ही याला काय बोलता ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा आता पत्र्याचा जो आवाज आहे तर तो खूप सारा येत आहे आणि त्यामुळे तुम्हाला आवाज ऐकायला येतोय की काय माहीत नाही, पण जर आवाज येत नसेल तर मी नंतर व्हॉइस ओव्हर देण्याचा नक्की ट्राय करेन. तर इथे बघा ही आहे आपली निळ्या कलरची गोकर्ण. तर बघा निळ्या कलरच्या गोकर्णीचे जे आहे तर ते आयुर्वेदात खूप सारे महत्त्व सांगितलेले आहेत आणि त्याचे जे फायदे आहेत तर ते फायदे सुद्धा खूप आहेत. तर ते कशा प्रकारे यूज करायचे किंवा कशासाठी वापरायचं याचे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये स्पेशल असा जो एक व्हिडिओ आहे तर उद्या परवा मी तो व्हिडिओ नक्की पोस्ट करेन आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन की आपण गोकर्णीचा किंवा ह्या फुलांचा कशा प्रकारे उपयोग करू शकतो किंवा ह्या फुलांना गोकर्ण असे का म्हणतात. आपण बोलताना सहज बोलून जातो गोकर्ण, पण ते गोकर्ण असं त्याचं जे झाडाचं नाव आहे तर ते आहे. तर नॉर्मली ते का बोलतात किंवा कशावरून ते नाव पडलं हे पण मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. आणि हे जे आहे ते आपलं आहे कोरफड. सो हा जो व्लॉग आहे तर तो तुम्ही लास्टपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा इथं जे आहे तर ते आमच्या मॅडमचा चाललेला आहे स्वयंपाक, हो ना. तर तिला बघा भांडे कुंडे खेळायला खूप आवडतात आणि हा जो स्वयंपाक करते तर तो फक्त ती तिच्या पप्पांसाठी करते, हो ना. हा, ती फक्त पप्पांना चहा आणि भाकरी आणि भाजी जी आहे तर ती पप्पांनाच करते आणि पप्पांनाच देते, कारण ती ऑलवेज पप्पा लवर आहे त्यासाठी. तर बघा कोणतीही मुलगी असू दे तिला जो लळा आहे तर तो बापाबद्दलच असतो. सो आमच्या घरात पण काहीसं तसंच आहे. सो चला आता पुढचं जे काम आहे तर ते पटपट उरकून घेऊया, आवरूया. सो तुमच्यासोबत तो पण व्लॉग शेअर करतीये. सो चला.
तर इथे बघा माझे जे कपडे आहेत तर ते धुवून झालेले आहेत आणि गॅलरीत अशा प्रकारचं जे स्टँड आहे तर ते हँगिंगवरचं स्टँड लावलेलं आहे. तर बघा नॉर्मली काय होतं, माझ्याकडे आधी खालचं स्टँड होतं जे रॅकसारखं उभं करतात ते, तर माझी छोटी मुलगी आहे तर ती त्याला धरून त्याच्यावर चढायची, ती पडेल या कारणासाठी. आणि गॅलरीतसुद्धा खूप सारा पसारा होतो. तर रिकामी जेवढी बाल्कनी आहे तर तेवढी खूप छान वाटते आणि प्रशस्त. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, बाल्कनी जी माझी आहे तर ती टोटल रिकामी असते, फक्त मुलांच्या ज्या गाड्या किंवा सायकल खेळणी ज्या असतात तर तेच त्या बाल्कनीमध्ये असतात. आणि अशा पद्धतीने मग मी वरती जे स्टँड आहे तर ते लावलेलं आहे. तर बघा पावसाळ्यात काय होतं, मी पत्रा साईड मारलेला आहे त्यामुळे जे पाणी वगैरे आहे तर ते सुद्धा कपड्यांना लागत नाही आणि कपडे जे आहेत तर ते मशीनला सुकवले की लगेच वाळून जातात. यासाठी पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जे कपडे आहेत तर ते मशीनलाच वॉश करत असते आणि अशा पद्धतीने वाळत घालत असते की जेणेकरून ती कपडे संध्याकाळपर्यंत लगेच वाळली जातील यासाठी. आणि संडे होता सो खूप कपडे होते धुवायला स्कूलचे वगैरे किंवा मग रोजचे जे होते ते ठरलेले कपडे ते. आणि लहान मुलं म्हटले की त्यांच्यासारखे नाश्ता वगैरे केला की आले कपडे, थोडंसं दूध वगैरे सांडवले की घाला दुसरे कपडे, यासाठी जे कपडे आहेत तर ते खूप सारे पडतात रोज धुवायला. तर त्यामुळे मी काय करते, की कपडे जे आहेत तर ते सकाळी पाणी असतं तेव्हाच मशीन जे आहे तर ती मशीन लावून घ्यायची आणि नंतर जेव्हा वेळ भेटेल किंवा बाळ जेव्हा झोपेल तर तेव्हा अशा पद्धतीने कपडे जे आहेत तर ते वाळत घालत असते, कारण ती सारखी मध्ये मध्ये येते आणि स्टँड वगैरे हलवते, मोबाईल पाडायची खूप भीती वाटते. तर त्यासाठी ती झोपल्यानंतर जो आहे तर तो हे माझं रुटीन जे आहे तर ते रोज ठरलेलं असतं आणि ती झोपल्यानंतरच मी माझ्या स्वतःसाठी वेळ काढत असते किंवा मला माझ्यासाठी जो वेळ आहे तर तो भेटत असतो. सो चला बघा आता तिने किती पसारा घालून ठेवला आहे माझं काम होईपर्यंत.
तर आमच्या मॅडमचे जे कुटाणे आहेत तर ते तुम्ही इथं बघू शकता की ती कशा प्रकारे कुटाणे करते ते. तर मी कपडे वाळत घालेपर्यंत तिच्या सायकलमध्ये चढून बसली होती आणि ह्या साईडला बघा जी गोदडी जी आहे तर ती वाळत घातली होती आणि कशा पद्धतीने ती भांडे कुंडे छत्री वगैरे सगळं रेनकोट वगैरे सगळं फेकून दिलेलं आहे तिने. तर तिचे हे जे काम आहेत किंवा कुटाणा आहे तर तो कंटिन्यू दिवसभर चालू असतो जोपर्यंत ती झोपत नाही तोपर्यंत.
तर इथे बघा व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही तिघे जण आहोत घरी. तर हे गेले होते गावाला. तर रोज रोज भाजी चपाती खाऊन किंवा करूनसुद्धा कंटाळा येतो, कधीतरी आपल्यालासुद्धा आराम. तर यासाठी मी काय केलेलं आहे तर आज करणार आहे फक्त फोडणीचा भात. तर इथे बघा कुकरमध्ये तेल टाकून जिरं मोहरं टाकणार आहे मी त्यामध्ये आणि कांदा टोमॅटो हे जे आहे तर ते सगळे मी त्यामध्ये टाकणार आहे. आणि इथे टाकलेलं आहे हिंग. तर बघा जेव्हा केव्हा तुम्ही फोडणीचा भात करत असाल तर तेव्हा हिंग जो आहे तर तो फोडणीला अजिबात टाकायला विसरू नका. त्याने भातातला जो फॅट आपण म्हणतो की भात खाल्ल्यावरती फॅटी होतो किंवा फॅट वाढतो तर ते होत नाही यासाठी. पण नॉर्मली हे भात शिजवताना भातामध्ये नाही घालायचे. आपण जेव्हा फोडणीचा भात, मसाले भात किंवा पुलाव वगैरे करू तर अशा वेळेस तुम्ही हे जी ट्रिक आहे तर ती यूज करू शकता की जेणेकरून तुमच्या पोटालासुद्धा काही त्रास होणार नाही, म्हणून काही काहींना भाज्या वगैरे चालत नाही त्यासाठी. तर इथे बघा मी घेतलेला आहे आता कांदा तर टाकलेलाच आहे आणि अर्धा टोमॅटो जो आहे तर तो घेतलेला आहे कट करून. तर बघा घरचे जे काम होते तर बऱ्यापैकी सगळे भांडी कपडे धुणे आणि फरशी जी आहे तर ते उरकल्यानंतर सगळं काम झाल्यानंतर निवांत असं मी फोडणीचा भात लावून बसणार होते. तर त्यामुळे ही जी धावपळ आहे तर ती गडबड चालू होती. तर बघा फोडणीच्या भातामध्ये तुम्ही हळद, मीठ आणि किचन किंग मसाला किंवा पावभाजी मसालासुद्धा टाकू शकता. त्याने खूप छान टेस्ट येते पावभाजी मसाल्याने. तुम्ही कधी केला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि चवीनुसार मीठ. तर हे जे सगळं इन्ग्रेडियंट्स आहेत ते मी पहिल्यांदा भाजून घेते. छान असं ते भाजल्यानंतर किंवा परतल्यानंतर आपण त्यामध्ये डाळ आणि तांदूळ घालणार आहोत. तर बघा फोडणीचा भात किंवा खिचडी भातसुद्धा म्हणू शकतो याला. तर ज्यामध्ये आपण डाळ घालून वगैरे करतो तर त्याला खिचडी भात बोलतात असं बऱ्यापैकी माहिती आहे. आणि यामध्ये तिखटसाठी मी काहीच घातलेलं नाही आहे, फक्त 2 ते 3 हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर त्या कट करून घातलेल्या आहेत. तर बघा संडेचं जे रुटीन आहे तर ते अशा प्रकारे ठरलेलं असतं किंवा असंच असतं. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.